बुलढाण्यातून सुरू झालेला महागड्या डिफेंडर गाड्यांचा वाद आता राज्यभर चर्चेत आलाय. एका ठेकेदारानं 21 सत्ताधारी आमदारांना कोट्यवधींची डिफेंडर गाडी भेट दिली असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. त्यामुळे हा ठेकेदार कोण आणि सत्ताधारी पक्षाचे ते आमदार कोण हा प्रश्न आता उपस्थित होतोय. बघूयात.
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडील अलिशान आणि महागडी डिफेंडर कार चर्चेत आली. आता डिफेंडर कार प्रकरणात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उडी घेतली. एका ठेकेदाराने सत्ताधारी आमदारांना तब्बल 21 डिफेंडर भेट दिल्याचा खळबळजनक दावा केलाय. तर बुलढाण्यात असलेली डिफेंडर 21 गाड्यांपैकी आहे की 22वी असा सवालही सपकाळांनी करत आमदार संजय गायकवाड यांच्याकडे बोट दाखवलंय.
कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार संजय गायकवाड आहे का?
21 गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या 21 मधली आहे का 22वी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
असं आहे, सकाळी झोपून उठल्यावर जेव्हा त्यांना व्हिजनवर बोलता येत नाही, विकासावर बोलता येत नाही, तेव्हा डिफेंडर ते हे झालं, ते सकाळी झोपून उठून पोंगे वागवतात, यांना काही अर्थ नाही आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष हा विकासापासून दूर गेला. आमचं सरकार मात्र विरोधी पक्ष जरी काही करत नसेल तरी आमचे देवेंद्र फडणवीसजी विकासाच्या विजनवर त्या ठिकाणी काम करतायत.
एखाद्या आमदारांनी महागडी कार विकत घेणे यामध्ये फार काही विशेष नाही. मात्र आमदार संजय गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वीच आपले 2 प्लॉट विकून 25 लाख रुपये अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदत म्हणून दिले आणि आता त्यांच्याकडे कोट्यावधी रुपयांची कार दिसत असल्याने चर्चेला तोंड फुटले. यावरून मित्रपक्ष भाजपाने संशय व्यक्त केलाय. ठेकेदाराने कुठल्या कमिशनमधून ही गाडी भेट दिली असा सवाल भाजपचे Buldhana जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदेंनी केलाय. त्यावर आमदार संजय गायकवाड यांनी आपला एक नातेवाईक आणि कार्यकर्ता असलेल्या ठेकेदाराने काही दिवस वापरण्यासाठी कार दिल्याचं स्पष्टीकरण दिलं. तर संबंधित ठेकेदारांनी सुद्धा ती कार आपलीच असून आपण पूर्णपणे कर्ज काढून घेतल्याचं सांगितलंय.
मी 1.5 कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे.
ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही आहे, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
बुलढाण्यात सुरू झालेल्या महागड्या डिफेंडर वाहनाचा वाद आता राज्यात पोहोचलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत आलेल्या डिफेंडर कारची वैशिष्ट्य पाहूया. फॉर्च्युनर, इंडिवर, सफारी यासारख्या दमदार किमती गाड्यांच्या रेंजमधील गाडी, जबरदस्त लुक आणि दमदार इंजिन अशी वैशिष्ट्य. गाडीची किंमत 98 लाख पासून 2 कोटी 60 लाखांपर्यंत. उद्योगपती, सेलिब्रिटी, युवा राजकारणी यांच्या पसंतीची गाडी.
अर्थ त्यांना सगळं माहिती असेल. आता गाडीचा नंबर म्हणल्यावरती कोणाची कळायला काय RTO ऑफिसमध्ये जावं लागत नाही, त्याचे सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत. शिंदे साहेबांना सांगतो मी, त्यांच्याच एखाद्या सहकारी पक्षाच्या नेत्याची ती असेल, कारण त्यांच्या सहकारी पक्षांच्या अनेक नेत्यांच्या गाड्या कोणत्या तरी गुत्तेदाराच्या नावावरच आहे. सगळ्याच बऱ्याच इथल्या संभाजीनगरच्या तर आहेच, मला माहिती आहे, त्यांचे नावं पण माहिती आहे, कोणाच्या नावावर माहिती आहे, सगळं माहिती आहे. सगळे भुमरेंची गाडी कोणाच्या नावावर बघा, शिरसाटांची गाडी कोणाच्या नावावर बघा.
ठेकेदार आणि राजकीय नेते यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. त्यामुळं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आरोपांनुसार खरंच 21 आमदारांना डिफेंडर गाडी दिली आहे का? हा ठेकेदार कोण आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार कोण याचा उलगडा नजीकच्या काळात होणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. संदीप वानखेडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.